नमस्कार मित्रांनो, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये विविध पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक एक पाहिजेत विद्याभूषण शिक्षण संस्था बाळापूर तळोदी द्वारा संचालित. शाळेचे नाव विद्याभूषण हायस्कूल बाळापूर तळोदी, ॲड्रेस तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. स्थापना आहे हायस्कूलची एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये स्थापना झाली आणि हे विद्याभूषण हायस्कूल शंभर टक्के अनुदानित आहे. माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद चंद्रपूर यांचे परवानगी क्रमांक दिला आहे आणि दिनांक आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस. पदाचे नाव कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिक या पदाची पदभरती करण्यात येत आहे विद्याभूषण हायस्कूल या शाळेमध्ये. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता बारावी किंवा पदवीधर, M S C I T, संगणकाचे परिपूर्ण ज्ञान असणे आवश्यक. तर पहा मित्रांनो, कनिष्ठ लिपिक या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे बारावी M S C I T असेल तरी चालेल किंवा पदवीधर M S C I T, संगणकाचे परिपूर्ण ज्ञान असणे आवश्यक. वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार. तपशील संवर्ग जातीचा प्रवर्ग एकाकी पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना एक, एकाकी पद अराखीव असल्यामुळे कोणत्याही प्रवर्ग किंवा संवर्गाचा उमेदवार पात्र ठरतो. म्हणजेच या ठिकाणी अराखीव म्हणजे अनरिझर्व पद असल्यामुळे कोणत्याही प्रवर्ग किंवा संवर्गाचा उमेदवार या ठिकाणी पात्र आहे किंवा पात्र ठरतो. या ठिकाणी कोणत्याही प्रवर्गाचा उमेदवार अर्ज करू शकतो. दोन, पात्र उमेदवारांनी दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत भेटावे किंवा स्वहस्ताक्षरात लेखी अर्ज करावे. उमेदवारांना सूचना आहे, जे काही पात्र उमेदवार आहे कनिष्ठ लिपिक या पदासाठी, अशा उमेदवारांनी दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत भेटावे किंवा त्यांनी स्वहस्ताक्षरात लेखी अर्ज करावे. तीन, मुलाखत दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस म्हणजेच तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते सायंकाळी किंवा दुपारचे तीनपर्यंत शाळेच्या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. ईमेल ॲड्रेस दिला आहे. सचिव विद्याभूषण शिक्षण संस्था बाळापूर भुज. जाहिरात क्रमांक दोन, बोधिवृक्ष बहुउद्देशीय शिक्षण प्रशिक्षण संस्था निमगाव वायाळ संचालित शासनमान्य स्वयंअर्थसहाय्यित छत्रपती शाहू महाराज विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय, कला वाणिज्य आणि विज्ञान तसेच Flying Birds English School and Junior College, Arts Commerce and Science, address Chincholi Jaha, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. पाहिजेत मराठी व इंग्रजी माध्यमाकरिता स्वयंअर्थसहाय्यित अल्पसंख्याक दर्जाप्राप्त. मित्रांनो, ही संस्था स्वयंअर्थसहाय्यित अल्पसंख्याक दर्जाप्राप्त आहे. या ठिकाणी मराठी व इंग्रजी माध्यमाकरिता खाली दिलेले पद किंवा खाली दिलेल्या पदांची पदभरती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पद, पदसंख्या, पात्रता. अनुक्रमांक एक, पद किंवा पदाचे नाव प्राचार्य किंवा प्रशासक. प्राचार्य किंवा प्रशासक या पदाची भरती या ठिकाणी करण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा. पात्रता, शैक्षणिक पात्रता M A, M S C B Ed. M A B Ed चालेल किंवा M S C B Ed चालेल. त्यानंतर अनुक्रमांक दोन, पद किंवा पदाचे नाव प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षक ऑब्लिक शिक्षिका. सात जागा. पदसंख्या एकूण सात जागा भरल्या जात आहे. प्रा पात्रता आहे H S C D Ed. H S C D Ed ज्या उमेदवारांची पात्रता आहे, अशा एच एस सी डी एडसाठी एकूण सात जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर शैक्षणिक पात्रता आहे बी ए डी एड. अशा बी ए डी एड उमेदवारांमधून एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पद किंवा पदाचे नाव माध्यमिक विद्यालय शिक्षक ऑब्लिक स्त्री ऑब्लिक पुरुष. तर पहा, या ठिकाणी माध्यमिक विद्यालय शिक्षक पदभरती करण्यात येत आहे. स्त्रियामधून म्हणजे महिलामधून किंवा पुरुषामधून या जागा भरल्या जाणार आहे. पदसंख्या एकूण पाच जागा. शैक्षणिक पात्रता B A, B S C B Ed, इंग्रजी ऑब्लिक विज्ञान. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता दिली आहे. माध्यमिक विद्यालय शिक्षक महिला किंवा पुरुषामधून भरल्या जाणार आहे. एकूण पदसंख्या पाच जागा आणि शैक्षणिक पात्रता आहे बी ए चालेल, B S C B Ed म्हणजेच बी ए बी एड चालेल किंवा B S C B Ed, इंग्रजी ऑब्लिक विज्ञान. त्यानंतर आहे अनुक्रमांक चार, पद किंवा पदाचे नाव कनिष्ठ महाविद्यालय. पदसंख्या एकूण आठ जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता M A, M S C B Ed. M A B Ed चालेल किंवा M S C B Ed चालेल. कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक याकरिता एकूण आठ जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक पाच, पदाचे नाव सेवक. एक जागा भरण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा. पात्रता एच एस सी बारावी. त्यानंतर आहे अनुक्रमांक सहा, पद किंवा पदाचे नाव इंग्रजी माध्यम nursery K G one, K G two, इयत्ता पहिली ते चौथी. एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता H S C D Ed, बारावी डी एड. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप, टी ई टीची आवश्यकता नाही. या ठिकाणी टी ई टी नसेल तरीसुद्धा उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकता किंवा मुलाखतीला जाऊ शकतात. मुलाखतीचे ठिकाण शासकीय विश्रामगृह, सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. मुलाखत दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस म्हणजेच वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोज रविवारी सकाळी अकरा वाजून तीस वाजता म्हणजे साडे अकरा वाजता या ठिकाणी मुलाखतीला उपस्थित राहायचे आहे. अध्यक्ष त्यांचा संपर्क क्रमांक आहे seven eight two three eight four five nine three five आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे अध्यक्ष सरांचा nine two zero nine six three five six five six. जाहिरात क्रमांक तीन, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत.
Universal Stack Chem Allied Limited. अनुक्रमांक एक. पद पदाचे नाव कार्यालय अधीक्षक, ऑफिस सुपरिंटेंडंट. विभाग कृषी विभाग, ॲग्रिकल्चर डिव्हिजन, ॲग्री डिव्हिजन. रिक्त जागा एक जागा. कार्यालय अधीक्षक या पदाची एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. शिक्षण एज्युकेशन वाणिज्य पदवी, कॉमर्स पदवी ऑब्लिक पदव्युत्तर B Com oblique M Com. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता कार्यालय अधीक्षक या पदासाठी बी कॉम असेल तरी चालेल किंवा एम कॉम असेल तरीसुद्धा तुम्ही या पदासाठी पात्र आहे. त्यानंतर अनुक्रमांक दोन. पद किंवा पदाचे नाव कृषी व्यवस्थापक, ॲग्रो बिझनेस मॅनेजर. विभाग कृषी विभाग, ॲग्री डिव्हिजन. रिक्त जागा एक जागा भरण्यात येत आहे. शिक्षण शैक्षणिक पात्रता qualification B S C oblique M S C वनस्पतीशास्त्र. बी एस सी वनस्पतीशास्त्र चालेल किंवा एम एस सी वनस्पतीशास्त्र चालेल, ॲग्री डिव्हिजन. त्यानंतर आहे अनुक्रमांक तीन. पद पदाचे नाव क्षेत्र पर्यवेक्षक, फील्ड सुपरवायझर. विभाग कृषी विभाग, ॲग्री डिव्हिजन. रिक्त जागा एकूण दोन जागा या ठिकाणी क्षेत्र पर्यवेक्षक या पदाच्या भरण्यात येत आहे. शिक्षण क्वालिफिकेशन दहावी किंवा बारावी किंवा कृषी पदविका, टेन्थ ट्वेल्थ ॲग्री डिप्लोमा. दहावी चालेल किंवा बारावी चालेल किंवा ॲग्री डिप्लोमा चालेल. इन्फॉर्मेशन सूचना. इंटरव्ह्यू डेट मुलाखतीची तारीख सोळा चार दोन हजार पंचवीस, सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस. टाईम वेळ दिला आहे eleven A M to two P M. सकाळी अकरा वाजतापासून दोन वाजेपर्यंत मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार आहे. वेन्यू मुलाखतीचे ठिकाण Universal Stack Chem Allied Limited, Rawal Industrial Estate, Old Shahada Road, Dadanagar, Dondaicha, District Dhule four two five four zero eight. Contact number दिला आहे seven four double nine eight four double nine four three आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. जाहिरात क्रमांक चार. पाहिजेत लिपिक ऑब्लिक रोखपाल. या ठिकाणी लिपिक किंवा रोखपाल या पदाची पदभरती करण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता शैक्षणिक पात्रता वाणिज्य ऑब्लिक विज्ञान शाखेतील पदवीधर. लिपिक किंवा रोखपाल या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे वाणिज्य चालेल किंवा विज्ञान शाखेतील पदवी म्हणजेच पदवीधर असायला पाहिजे. वाणिज्य शाखेतला असला तरी चालेल किंवा विज्ञान शाखेतील पदवी असली तरीसुद्धा चालेल किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण केलेला पाहिजे किंवा पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण केलेला पाहिजे. हे दोन्ही नसेल तर वाणिज्य किंवा विज्ञान शाखेतील पदवीधर किंवा मग पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण केलेला पाहिजे. त्यानंतर आहे इतर अर्हता सहा महिन्याचा संगणक विषयाचा डिप्लोमा कोर्स उत्तीर्ण आवश्यक. मराठी ऑब्लिक इंग्रजी टायपिंग कोर्स उत्तीर्ण. त्यानंतर आहे दोन अटी. पहिली अट आहे सहा महिन्याचा संगणक विषयाचा डिप्लोमा कोर्स उत्तीर्ण असणे आवश्यक आहे.
आणि मराठी ऑब्लिक इंग्रजी टायपिंग कोर्स उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. असे असल्यास प्राधान्य देण्यात येईल. मागासवर्गीय असल्यास प्राधान्य आणि हे सर्व कोर्सेस असल्यास प्राधान्य देण्यात येईल. तसेच मागासवर्गीय असल्याससुद्धा या ठिकाणी प्राधान्य देण्यात येईल. वयोमर्यादा दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीस रोजी पंचवीस वर्षाहून अधिक नसावे, म्हणजेच पंचवीस वर्षापेक्षा अधिक वय या ठिकाणी चालणार नाही. एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत पंचवीस वर्षाच्या आत तुमचे वय असायला पाहिजे. इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज संपूर्ण व्यक्तिगत माहिती, फोन नंबर व फोटोसह खालील पत्त्यावर किंवा ईमेलद्वारे दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत पाठवावे. मुख्य कार्यकारी अधिकारी, the Shirpur People's Cooperative Bank Limited, Shirpur, Maharaja Complex, Main Road, Shirpur आणि हा ईमेल ॲड्रेस दिला आहे.